माझ्या मुलीवर 2022ला 18 जानेवारी 2022ला मुलाने एका प्रेशर आणून बलात्कार केला होता. प्रेशर आणून बलात्कार केला होता. इथं तिथं काहीच मलाच गेलं की उलटं कुठं लागला का तपास हे विचारतात पोलीस स्टेशनवाले. मी विचारायच्या अगोदर त्यांनीच विचारतात. माझं तामलवाडी पोलीस स्टेशनला.
कुठल्या पोलीस स्टेशनला विचारतो? काय नाव आहे तुमचं?
अनुराधा शिवाजी भोसले,
गाव?
देवकुरळे.
बरं. आता आज तुम्ही उपोषण सुरू केलं आहे, काय आहे तुमच्या मागण्या? काय प्रकरण काय झालेलं आहे? आता रात्रीचे 12 वाजलेत,
हो,
काय प्रकरण आहे?
माझ्या मुलीला आज 5 महिने झालं गावातल्या मुलांना पळवून नेलेलं आहे. मी जेव्हा पळवून नेलं तेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, तामलवाडी police station.
कुठल्या? हं,
आणखीन माझ्या पोरीचा कसलाही तपास नाही किंवा पोरगी आणखीन माझी सापडलेली नाही.
हं,
तिचा कसलाही फोन नाही, मुद्दा नाही, काहीच नाही.
हां. काय झालं होतं म्हणजे नेमकं काय झालं विषय?
माझ्या मुलीवर 2022ला 18 जानेवारी 2022ला मुलाने एका प्रेशर आणून बलात्कार केला होता. तो सर्व प्रकार मला समजल्यानंतर माझ्यासमोर घडले, म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागेच घडलेला होता, आमच्यासमोरच. मग त्यावेळेस आम्ही त्याला पकडण्यास ही सक्सेस झालो नाही, मुलगा पळून गेला. मग मी येऊन 20 तारखेला कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला. त्याची केस इथं बोर्डावर आली. केस बोर्डावर आल्यानंतर मुलीला माझ्यासारखा जबाब दे म्हणून वारंवार टॉर्चर करून मुलींना पळवण्याची, मारण्याची धमकी द्यायला लागला. तुझ्या कुटुंबाला, तुझ्या आईला मारतो, तुझ्या आई उशिरा येते मला माहिती आहे, तुझ्या आईला मारतो, ड्युटीवर आली कधी येते कधी नाही, मी सगळं लक्ष ठेवणार, असं तसं म्हणून पोरीला धमक्या द्यायला लागला. वारंवार पोरीला असंच पळवून न्यायचं त्यानं प्रयत्न केला. याच्या अगोदर पण एकदा सोलापूरला कंप्लेंट दिली होती मी त्याच्यावर कंप्लेंट दिली. पोरगी आठवड्यानं आणली, हुडकून सापडली. मुलीला बालसुधारगृहामध्ये टाकला आणि मुलगा आहे तो अटकपूर्व जामीन सोडून दिला.
मग
मग त्याच्यानंतर हे असंच पोरीला वारंवार त्रास द्यायला, तारीख आली की तिला टॉर्चर करणं, घराच्या शेजारीच घर आहे थोडं, हे तारीख आली की टॉर्चर करणं, तू माझ्यासारखा जबाब दे, तुळजापूरसारखा जबाब देऊ नको, नाहीतर मग तुला मारतो बघ, तुझ्या आईला मारतो बघ, अशा वारंवार धमक्या यायला लागल्या. एक दिवशी तारखेच्या वेळेस मुलगी तारखेला यायची तर मुलीनं औषध पण पिली, तारखेला येऊ दिलं नाही मुलं, तर तिला त्रास दिल्यामुळं तिनं औषध पिली. का पिली म्हणून विचारले असता त्यानं मला तुळजापूरसारखा जवाब दे, नाही तर तुझ्या आईला आणि तुला ठेवत नाही असे वारंवार धमक्या. मग तुला मारेपर्यंत 2 मुली आहेत मागं, तुला मारेपर्यंत मीच मेले.
कोणासारखा जबाब दे, कोणासारखा जबाब दे?
हां, त्याच्यासारखा जबाब दे, तू तुळजापूरला दिला तसा जबाब देऊ नको तालुक्याच्या ठिकाणी, मी जसं सांगतोय तसा जबाब दे. नाही जबाब दिल्यानंतर मी मग तुमचं काय करायचं ते मी ठरवतो, असं वारंवार.
मग
म्हणून तिनं औषध पिली, औषध पण पिली, तारखेला येऊ शकली नाही. हो, तारीख पण कॅन्सल झाली. नंतर मी घरी नव्हते, माझी आई, मुली आणि 2 मुली, 3 मुली, आई आणि मी, आम्ही असं 5 जणी राहतो. गडी माणूस कोण नाही आमच्या इथं. तर एक दिवशी मी ड्युटीला गेले असता माझी गाडी बंद पडली होती.
कुठे ड्युटी करता तुम्ही?
मी ST महामंडळमध्ये कंडक्टर म्हणून सोलापूर डेपोला काम करते. मग मला हां, कंडक्टर आहे, पण आता सध्या रजा काढलेली आहे मी.
आता तुम्ही कंडक्टर आहे का? बरं, हां.
मग गाडी बंद पडली म्हणून यायला मला उशीर झाला, मी येऊ शकले नाही त्या दिवशी. रात्री 12 वाजता सोलापूरला आले. तोपर्यंत घरनं फोन आला, बाबा पोरीला मला ढकलून दिला आणि पोरीला वडीत घेऊन गेला म्हणून आईचा फोन आला घरनं. रात्री 12 वाजता मावशीच्या मुलाला बोलवून घेतली तिनं. मग तिला ढकलून दिलं तर तिला काही उठता वगैरे येत नव्हता, आणखीन पण गुडघा सुजलेला आहे तिला, आणखीन पण त्रास होतोय. मग ठीक आहे म्हटलं, काय करायचं. माझी सकाळी ड्युटी होती, ड्युटी केले, सकाळ उठून आले का कंप्लेंट द्यायला गेले पोलीस स्टेशनला. त्या दिवशी पोलीस स्टेशनला उद्या तर तारीख आहे म्हणलं मॅडम, ह्या पोरानं तर आजच घेऊन गेला म्हणलं, कसं काय करायचं. दूध गीतांजली दुधाने म्हणून मॅडम होते, DYSP नवीन ट्रेनिंगसाठी आलेलं. मग ठीक आहे, असेल तर आज तारीख करून या म्हणल्या तुम्ही, उद्या तारीख आहे, उद्या तारीख करून मी कंप्लेंट घेते. मग घेतली माझी कंप्लेंट. त्या दिवशी तारीख करून गेल्यानंतर मी 5 वाजता, 4-5 वाजता साधारणतः गेले होते. माझी कंप्लेंट रात्री 12 वाजेपर्यंत चालली, म्हणजे घेतली. 12 वाजता कंप्लेंट माझी द्यायची संपली. कंप्लेंट देऊन नंतर मी घरी गेलो.
मग
मग आत्तापर्यंत त्यांनी कसलाही तपास किंवा मुलगी इथं आहे तिथं आहे काहीच, मलाच गेलं की उलटं कुठं लागला का तपास हे विचारतात पोलीस स्टेशनवाले. मी विचारायच्या अगोदर त्यांनीच विचारतात. माझं तामलवाडी पोलीस स्टेशनला.
कुठल्या पोलीस स्टेशनवर विचारतो? काय म्हणतात ते?
कुठं झालं का मॅडम, तुम्हाला कुठं माहिती पडलं तर सांगा, आम्ही तिथं जाऊन येतो.
पोलिसांनी तपास वगैरे काही केला नाही का?
केला म्हणते तपास, पण कुठं आणखीन 5 महिने झालं मुलीचा काहीच पत्ता नाही आहे.
मुलगी अल्पवयीन आहे का आता वय झालं?
मुलगीचं माझ्या 16व्या वर्षामध्ये गेली, आता 17वं लागलेलं आहे माझ्या मुलीला.
अल्पवयीन आहे मुलगी.
हां, आता 17वं वर्ष लागले माझ्या मुलीला. आणि तिला वारंवार दमदाटी होते.
कितीला आहे मुलगी? शाळेत आहे?
10वीला ह्या वर्षी झालं, आता 10वीच्या परीक्षा गेल्या, सगळंच गेलं आता.
काय वाटतं तुम्हाला आता मागण्या काय तुमच्या?
माझ्या मागण्या काय नाहीत. आणि एक विशेष म्हणताना त्याचा बाप त्याला पाठीशी घालतोय. माझ्या मुलीच्या अगोदर एका मुलीची अशीच केस आहे त्या मुलावर. 376चा गुन्हा दाखल आहे कोर्टामध्ये, न्यायप्रविष्ट न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. त्या गुन्ह्यातनं सुटून माझ्या गुन्ह्यातनं सुटून वारंवार तेच करता तो, तरी त्याची कोण दखल घेतलं जात नाही. पोलीस स्टेशनला गेलं की हो दखल तुम्ही काय घेत नाही करत नाही म्हणलं की आम्हालाच खवळतात, दखल कशी घेत नाही, बिनदखल घेता हे करतो का हे ते. आणि SP ऑफिसपर्यंतसुद्धा मला 3 महिने पोलीस खात्यानं जाऊ दिलं नाही आत्तापर्यंत. SP ऑफिसला गेलं की माझं म्हणजे हे काम त्यांनाच अर्ज करत बसावं लागतं, त्यांनाच उत्तरं देत बसावं लागतं. तुम्ही SP ऑफिसला गेले की मॅडम हे करून असं गोड बोलून पाठवायचे मला. मग ठीक आहे, मलाही पुढला काय पर्याय आणि हे माहीत नव्हतं. एके दिवशी माझी आई दातकीळ घेऊन बेशुद्ध पडली. मग सगळे ओरडायला लागले, लेकरं रडायला लागले. म्हणले काय झाले आजीला, काय झाले? मग नंतर बघितल्यावर का असं करायली, काय वेड्यावणी करायला लागली. मग ते पोरीचं टेन्शन होतं तिच्या डोक्यामध्ये माहीत आहे. आणि माझे वडील पहिलाच वारलेले आहेत, माहीत झाल्यामुळं आईच्या डोक्यावर परिणाम झाले, आईच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे माझ्या. मग ते म्हणलं आता ग बसून चालणार नाही, आपण काय तर मार्ग उचलायला पाहिजे. 5 महिने झाले कुठं तपास पण नाही.
मग आता काय मागणी काय तुमची?
आमची मुलगी आम्हाला मिळावी आता.
काय वाटतं?
मी येऊन ओमराजे निंबाळकर साहेबांना पण ह्या 3 आठवड्याच्या खाली भेटलेली आहे. दादांना भेटल्यानंतर त्यांनी सविस्तर SP साहेबांना फोन करून सांगितलेलं आहे माझ्यासमोर, त्या मुलीच्या आईची अवस्था खूप बिकट आहे, त्यांची मुलगी काहीही करून हे करा, त्यांची मुलगी जिवंत आहे का कशी एवढा तरी फोन लावून द्या. मला हा पुढला मार्गच माहीत नव्हता यायचा आणि हे करायचा. आता माझी एकच मागणी, माझी मुलगी मला मिळाली पाहिजे आणि मुलाला अटक झाली पाहिजे, बाप त्याला इन्व्हॉल्व आहे, बापाला पण नाही सोडलं पाहिजे. तामलवाडीचे पोलीस स्टेशनवाल्याबद्दल काय त्यांनी पूर्ण त्याच्या वडिलांशी मॅनेज आहेत. हां, पूर्ण मॅनेज झालेले आहेत. आम्हाला गेले की काय हे लागू देत नाहीत मॅडम, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आपलं कोर्टाच्या समोर मुलीचा जबाब घेणार आहे, असं करणार आहे, नसेल तर मग पोरगी त्याला एवढी एवढी जमीन आहे देऊन टाका त्या पोराला पोरगी, हे असे शब्द मिळालेत मला पोलीस स्टेशनवरनं.
अल्पवयीन मुलगी?
हां, त्या मुलीला देऊन टाका तुम्ही, एकुलता एक मुलगा आहे. मग हे वाक्य मी ऐकून मी त्यांच्या पुढं काहीच बोलू शकत नाही.
काय?
बोलायला गेले तरी ते काय ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही.
कोण?
साहेब तामलवाडीचे पोलीस स्टेशनचे. मग एकदा तर मला API साहेबांनी बोलवलं दादांना भेटून गेल्यानंतर.
तर मी भेटायला गेलं तर बनसोडे साहेब ज्यांच्याकडे PSI तपास दिलेला आहे त्यांच्याकडे जावा म्हणले, मला वेळ होतो त्यांच्याकडे जावा म्हणले. आणि 2-4 वेळा गेले तर माझी गाठभेट पण घेतली नाहीत त्यांनी. आलो अर्ध्या तासात आलो, पाऊण तासात आलो म्हणून मी बसून बसून चकरा मारून आले घरला.
मग आता तुम्ही पोलिसाविरोधात उपोषण करताय का? मग काय नाही?
मुलगी मला पाहिजे, पोलिसांविरोध नाही, पोलीस असं व्हायला न पाहिजे, जेणेकरून कुणालाच मला आज झाले उद्या दुसऱ्याला होऊ नये, पोलिसांनी पण असं अडचणीत टाकू नये. माझ्या मुलीसाठी मी उपोषण करते, माझी मुलगी मला मिळाव आणि मुलाला काय असेल ती योग्य कारवाई करण्यात यावी मुलावर. त्याचा वडील पण त्याच्यात इन्व्हॉल्व आहे, त्याचा भाऊजी पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तुळजापूरला शिवाजी अमृतराव म्हणून. त्यांच्यामुळे हे जास्त प्रकरण चिघळत गेलेलं आहे, वाढत गेलेलं आहे.